ज्या दरवाजातून या देशात स्त्री गुलामीची बेडी तोडल्या गेली, ज्या ठिकाणी स्त्री या देशाची सर्वोच्च पदावर राष्ट्रपती, प्रधानमंत्री, CM, DM, PM, त्याचबरोबर IPS, IAS, तहसीलदार, आमदार, खासदार, मंत्री बनेल असं ज्या मातीत बसून स्वप्न पाहिलं गेलं आणि ते स्वप्न पाहणारा जादूगार, क्रांतीसूर्य, राष्ट्रपिता, आद्य शिवशाहीर राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आणि ज्या ठिकाणी हे स्वप्न पाहिले गेले तो म्हणजे भिडेवाडा. मुलींची पहिली, या देशातली पहिली शाळा, मुलींच्या स्वातंत्र्याचं पहिलं पाऊल ज्या ठिकाणी केलं ते भिडेवाडा. आता सर्वोच्च न्यायालयाने भिडेवाडा या ठिकाणी राष्ट्रीय स्मारकाचा मार्ग मोकळा केलेला आहे. या स्मारकासाठी न्यायालयामध्ये लढा द्यावा लागला. 30 सुनावण्या झाल्या आणि 30 सुनावण्या झाल्यानंतर ही जागा ज्यांच्या ताब्यात होती त्यांच्याकडून ती जागा हस्तांतरित करण्यासाठी, पुणे महानगरपालिकेला हस्तांतरित करण्यासाठी काल सर्वोच्च न्यायालयाने निकाल देऊन मार्ग मोकळा केला आणि भिडेवाडा आता मुलींची पहिली शाळा असलेला भिडेवाडा या ठिकाणी भारताचं राष्ट्रीय स्मारक होत आहे. त्यासाठी राष्ट्रीय स्मारकासाठी सर्वांना हार्दिक शुभेच्छा.